विधानसभा निवडणुकीसाठी मविआच्या जाहीरनाम्याची आणि जागा वाटपाची चर्चा येत्या सात तारखेला होणार आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तसंच वीस तारखेला राहुल गांधीही महाराष्ट्रात येतात. प्रदेश काँग्रेसच्या बैठकीत हे निर्णय झालेत. मात्र बैठकीत चर्चेत राहिली ती ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वरुण सरदेसाई यांच्या congress बैठकीतील उपस्थिती. पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
लोकसभा निकालात राज्यात चांगलं यश मिळाल्यानंतर आता congress विधानसभेच्या तयारीला लागली आहे. मुंबईत काँग्रेसच्या या निमित्तानं दोन महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. मुंबईमध्ये हॉटेल लीलामध्ये मुंबईतील संभाव्य जागा वाटपाची चर्चा काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष nana patole, बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते. मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसची तीन सदस्यांची समिती नेमण्यात आलेली आहे. यामध्ये वर्षा गायकवाड, भाई जगताप आणि अस्लम शेख यांचा समावेश आहे. या बैठकीत अचानकपणे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वरुण सरदेसाई उपस्थित राहिल्याने चर्चा रंगली. वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व मतदारसंघातून इच्छुक असल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे झिशान सिद्दीकी सध्या या मतदारसंघातून आमदार आहेत. मात्र संध्याकाळी nana patole यांनी विधान परिषद निवडणुकीच्या क्रॉस वोटिंगसाठी सरदेसाई आल्याचं स्पष्ट केलं.
विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये काही आमदारांचे जे वोट कास्टिंग झालं त्याच्यामध्ये सात आमदारांचं आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या उमेदवाराला आम्ही मतदानाचा निर्णय घेतला होता. त्याच्यातल्या दोन आमदारांनी जी गडबड केलेली होती त्याच्याबद्दलचं आयडेंटिफिकेशन त्यांनी जे केलेलं होतं ते दाखवण्यासाठी ते आलेले होते.
तर प्रदेश congress समितीच्या बैठकीत वीस तारखेला राहुल गांधींच्या दौऱ्याबाबत चर्चा झाली. सात ऑगस्टला मविआच्या बैठकीत जाहीरनामा आणि जागा वाटपाची चर्चा होईल असं पटोलेंनी स्पष्ट केलं.
येत्या सात तारखेला महाविकास आघाडीची मीटिंग आयोजित केली गेलेली आहे. त्या मीटिंगमध्ये सुद्धा मग जागा वाटपांचा इश्यू असेल, मॅनिफेस्टो जाहीरनाम्याचा इश्यू असेल, या सगळ्या विषयावरची चर्चा त्या ठिकाणी केली जाईल आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांना महाविकास आघाडी म्हणून आम्हाला ताकदीनं कसं पुढे जाता येईल आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवता कसा टिकवता येईल याच्यावरचा प्रयत्न आम्ही आम्ही करणार आहोत.
मविआची जागा वाटपाची चर्चा अद्याप झाली नसली तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी घोषित होण्याचे प्रकार वाढताना दिसत आहेत. सरदेसाई यांच्या congress बैठकीतील उपस्थितीने ठाकरे आणि काँग्रेसच्या जवळीकीची चर्चा रंगल्याचं दिसतंय. विधानसभेच्या जागा वाटपाच्या चर्चेवर या जवळीकीचे काय परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.